नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 ऑगस्ट 2025 रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 6341 रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार या ठिकाणी अवकालेले 49 क्विंटल जास्तीत दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 546 क्विंटल जास्तीत दर 6541 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6406 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दुधनी या ठिकाणी अवकालेले 415 क्विंटल जास्तीत दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6341 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.